आमचा साध्वी इंडिया वुमन्स ना, इंडिया वुमन्स फुटबॉल टीमचा फिजिओ म्हणून काम केलंय ना, किती वर्ष होतं?
एक वर्ष.
Welcome to Konkan, या welcome. दाखव आणि चिठ्ठी फाडू नये मनीष. <laughs> असंच रोलिंग माझ्या लक्षातच नव्हता.
पॅन्ट टी शर्ट सगळं मॅचिंग केलं.
भावी काय जिया बोलला अरे मॅचिंग आहे म्हणून.
नाही माझ्या पण
तर हे सर्व आमचे मुंबईवाल्यांचे गाडे लागले आहेत.
मला माका भावी शिकवणार आणि मी पण हे डान्स करणार.
केला हा. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा गणपतीचा दुसरा दिवस. काल मस्त आम्ही पूजा केली, सर्व मोदक खाले, सर्व भजना झाली, आरती झाली, ती माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेलच. तर आता आम्ही चाललो कणकवली स्टेशनला स्वीट फॅमिली का हनुका, आणि नंतर घेऊन येणार आणि मग आजचो काय व्लॉग असा तो सर्व आम्ही तुमका दाखवणार. चला कणकवली स्टेशन.
गणपती बाप्पा
मोरया. पूजा केली ना आता गणपतीची. आज अभि करता, आज माका आराम. मी आता चाललोय भाई घाणू गय कणकवली स्टेशनला स्वीट फॅमिली का, त्याच्यामुळे अभि हा तोपर्यंत अभिच करणार गणपतीची पूजा. झालेली हा पूजा आमची. आणि आई काय करता?
गोळ्या खाता.
गोळ्या खातो. नाश्ता झालो ना?
हा.
ओके. काय गोळी आणूच्या तुझ्या?
होय होय.
दे. ओके, आठवण करा एकदा.
हा.
गणपती बाप्पा मोरया. तो काका काकी गोव्याची चालली आणि आमचे फिजिओथेरपिस्ट पण चालली. आमचं साध्वी इंडिया वुमन्स ना, इंडिया वुमन्स फुटबॉल टीमचा फिजिओ म्हणून काम केलंय ना, किती वर्ष होतं?
एक वर्ष.
एक वर्ष, एक दोन वर्ष काम केले ना त्याने.
ज्युनियर सिनियर, ज्युनियर आणि सिनियर
हा, ज्युनियर आणि सिनियर इंडिया टीमचा खरोखर भारीच काय तर. आणि केव्हा आता परत हे का ना विसर्जनला सर्व येणार ना?
हो, विसर्जन परत
ओके ओके. यंदा विसर्जन आमचा जोरदार हा, कारण मस्तपैकी सदरे सर्वांचे हे केलेले आहेत, मुंबईवरून मागवलेले साईज प्रमाणे, ते घालून यंदा जोरदार आमची विसर्जन मिरवणूक असणार आहे. आई तुका काय काय नको ना?
माका काय नाही. घाबरो तुका घाबरो.
आईक सदरे नाही, लेडीजला सदरे नाही आहेत, फक्त जेंट्ससाठीच सदरे आहेत. लेडीजला काहीतरी करू काय होतं ना?
नाही पण नेक्स्ट इयर करा.
हा, काहीतरी लेडीजला असं वेगळा काहीतरी ठेवू होतं, साडी किंवा नऊवारी बिवारी असं काहीतरी.
सेम सेम कलरची साडी.
हा, नऊवारी किंवा साडी अशी ठेवू होतं.
पुढच्या वर्षीचे पुढे पंचवार्षिक योजना.
हम्म, चला चला. गणपती बाप्पा मोरया. वा, घंटा पण मस्त वेळेवर वाजली. तर म्हणजे आम्ही आता चाललो स्टेशनला स्वीट फॅमिली घाणू गाव. मस्तपैकी आजचो व्लॉग भारीच होणार हा. दुपारी येणार, जेवणार आणि मग सर्व आजचं मी तुमका दाखवणार. चला चला,
चला bye
bye bye bye.
Bye bye कालचे कालचे
bye.
फॅमिली
लवकर या, लवकर या.
चल काय, चल बाबा, चल काकी.
हम्म तू आज ड्युटीवर?
पाणी बिणी घेतलं भरून तुमचा.
हम्म होय. अनुज शेठ लाख रे. अनुज शेठ, अनुज शेठ
ए, अनुच्छेद
बोला ना.
आमचे गिरी काय कधी गिरी?
अनुच्छेद येतो आम्ही.
ही झाले दोन दिवस झाले.
ओके ओके, गणपती घे पाय पडू.
ओके. होय होय.
आम्ही भाई कानू का कणकवली स्टेशन येत. हो मग येत येतच काय?
अरे न- मोठा पार्सल घेऊन चालले.
चल रे
ए मागे पार्सल, मागे पार्सल बसला बघ.
मार मागे पार्सल बसला बघ.
चला.
अरे मित्राकडे चाललो गणपतीला.
वा, गणपती चाललो मैत्राकडे की मैत्रिणीकडे? आधी सांग.
मित्राकडे, हा मित्राकडे.
बजरंग बली की
जय.
जय.
जय. तर मंडळी आम्ही आता चाललो स्टेशनला. नऊ वाजता गाडी इली होती रत्नागिरी स्टेशनला. भाईचा फोन इलो होतो, म्हणजे नऊ ते दहा दोन तास लागतात कणकवली येऊ का, म्हणजे आम्ही पोचूतो एवढे. आता वाजले दहा ना, दहा वाजले, एक तासात
होय.
हा हा
आम्ही पोचू व्यवस्थित, म्हणजे आरामात, फास्ट पण नेऊ नको किंवा काय हे करू नको, आम्ही जाऊ पोचू. चला कणकवली स्टेशनला गेल्या तुमका भेटवूया स्वीट फॅमिली का. चलो इकडची गाडी मालवण रत्नागिरी,
ही बघ मालवण रत्नागिरी.
मालवण रत्नागिरी.
ही दहाला आली.
हो या बाजार आज आज गुरुवारचो बाजार असता तळे बाजारचो, आणि उद्या शुक्रवार आमचो devgad चो बाजार. भरपूर आता किचट असता बाजाराच्या दिवशी, लय ट्रॅफिक जाम होता, कारण दोन्ही बाजून बाजार भरता आणि मधी गाडी आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता. एस टी इली तर मग काय बघूकच नको. तर मंडळीला आम्ही नांदगाव तिट्यावर आहो. नांदगाव तिठा, पुढे मग मुंबई गोवा हायवे आणि पुढे कणकवली स्टेशन, मुंबई गोवा हायवे. तर आता आम्ही दहा पंधरा मिनिटात पोचू कणकवली स्टेशनला. बाईची ट्रेन येऊच्या अगोदरच आम्ही पोचू, काय टेन्शन नाही. तर हिला कणकवली स्टेशन आम्ही पोचलो आता कणकवली स्टेशनला. आणि मगाशी बाईचा मेसेज होतो वैभववाडी स्टेशन क्रॉस म्हणून, पण माका वाटत नाही इली असणार ट्रेन. बघू आता गाडी लावूया पार्किंगला आणि जाऊया मग. ट्रेन इलीशी वाटत तीच असणार ट्रेन ती बघा. चला सोबत गंधर्व पण हा, आम्ही दोघे इलो नेऊ का स्वीट फॅमिली का. चला ट्रेन इली हा आणि आम्ही पण बरोबर टायमिंगला इलो, बरोबर ट्रेनच्या टायमिंगला इलो. बी सिक्स अरे गंधर्व मागे मागे ये. पाऊस पण तेवढ्यातच.
Welcome to Konkan. या welcome.
काय vitthal koyande vlog हे इलेलो हा. तो बघा, आणि त्याचा कॅमेरामॅन पण सोबत घेऊन इलो हा.
कॅमेरा सोबत हवं.
हा, विसरला बाबा, आपला कॅमेरामॅन हवा.
जिया, कशी आहे तब्येत? बरी आहे ना?
गंधर्व काय म्हणतो, बरंच ना?
आता गावी मस्त होणार टेन्शन नको.
माका घे तुमच्या लॉग मध्ये.
हा, गावी मस्त होणार, खायचे मोदक बिदक.
ए गंधर्व चाललाय, माका घे तुमच्या लॉग मध्ये.
<laughs> तर म्हणजे आम्ही इलो आता स्टेशनला स्वीट फॅमिली नेऊ का? स्वीट फॅमिली नेली हा. मस्त ना गावी? बरं वाटतं ना? हा
Hello, let's go.
तुम्ही काय ठरवून मॅचिंग केलंच काय का?
पूर्ण मॅचिंग झाला.
काय गंधर्व?
टी शर्ट पण, T shirt
T shirt pant
Pant T shirt सगळं मॅचिंग केलं.
माझ्या लक्षातच नव्हता. भावी काय जिया बोलला अरे मॅचिंग आहे म्हणून.
नाही तर माझ्या पण लक्षात नव्हता.
ठरवून केलेलं नाही मंडळी, हे आपणच झालेला.
योगा योगा.
योगा योग आणि योगा योगान आता विठ्ठलाचा व्हिडिओ पण चालणार आहे.
चला योगा योग.
हे चला बसून घ्या गाईस, येवा येवा बसा.
बाबू चल.
काय
आम्ही आता निघालो, पुढे जाऊन नाश्ता करणार, कारण भूक लागली आहे जाम. हा माका पण इंका पण सर्वांका नाश्ता करणार आणि मग घरी जाणार.
वाज
चला
वाजलेत बारा वाजले, हे बघ बघू शकतास तुम्ही.
बारा वाजले
मग म्हणूनच भूक लागली या, लय लेट झाली गाडी.
ताच म्हणतो, कारण आम्ही साडेआठला नाश्ता केलो आणि मग निघालो होतो. नऊ वाजता निघालो आम्ही, साडेआठला नाश्ता केलो, त्याच्यामुळे आता भूक लागली आहे, रुचिरला खाल्लेला. चला गाडी लावलो व्यवस्थित पार्किंगला. चला म्हणजे येवा नाश्ता घेऊ का? आता मस्तपैकी नाश्ता करणार आणि मग devgad ला रवाना. जियान मागवल्यान मसाला डोसा, गंधर्व आणि माझो प्लेन डोसा आणि भावी पण प्लेन डोसा आणि वहिनीचा इडली सांबार.
मसाला डोसा, इडली सांबार आणि माझा ओनियन उत्तप्पा.
चला हा अरे होय करा, तुझा येऊचा ना म्हणून उत्तप्पा. ओके ओके,
मी तोपर्यंत जिया त्या ऐका.
हा हा चला चला खा, चल आम्ही खातो, तुझा इल्यानंतर तू खा, आमका भूक लागली आहे. चला
ही रवा इडली आहे ना, रवाची हो काय हो? तसंच ना, चांगलं लागतं.
मस्त. तर मंडळी नाश्ता झालो आमचो, आता आम्ही निघणार, पण त्या अगोदर मी जरा मोबाईल शॉप इथे इलोय. माझं काल मोबाईल पडलो, त्याच्यामुळे स्क्रीन गार्ड जरा क्रॅक झाला, तर मी बदलून घेते आता आणि मग आम्ही निघणार घरी. चला म्हणजे आता जाऊया घरी. ग्लास बसवला स्क्रीन गार्ड आणि आता आम्ही चाललो घरी. चलो चला तर माझो vitthal koyande, vitthal koyande vlog, माझो
कोणाचा लॉक चालू आहे गंधर्व? सांग तू कोणाचा? vitthal Koyande.
काय नाही नंतर
कॅमेरा म्हणा,
हा तुझो, हा बरोबर, गंधर्व तुझो माणूस आहे.
त्यामुळे गावात इलाच की तुका देणार थोडा कॅमेरा.
इलो मनीषचा पोकेमॉन कार्ड घेऊ, तर त्यांनी विसरू म्हणून आमका असं लिहून दिले ना, दोन तीन वेळा फोन पण केले आणि हे असं लिहून दिले ना बघा, पोकेमॉन पोकेमॉन कार्ड हान आणि दाखव आणि चिठ्ठी फाडू नये मनीष <laughs> असं सर्व लिहून दिलं.
आणि दोन तीन वेळा फोन केलाय. कार्ड.
त्याच्यामुळे आम्ही उशीर झालो, आमका जेवण झालो तरी आम्ही घातल्याशिवाय जाणारच नाही. आणि ते द्या, ते घेऊया ना व्ही I P.
हा व्ही I P झाले ना, गोल्ड आणि ब्लॅक मध्ये घे.
हा गोल्ड आणि ब्लॅक द्या. तर मंडळी हो ते चार चार आणि हे दोन दोन, गोल्ड आणि ब्लॅक शंभर ना.
ते चार चार घेतलेस ना?
Okay okay. तर मंडळी घेतलो आम्ही मनीषसाठी. मनीष खुश होय, जर नाही घेऊन गेलो असतो तर मग काय खराच नव्हता वाटतं, आमका घरात नाही जाम किचट केला नसता.
एवढे घरात नाही येत असत.
चला हो किती झाले अरे गुलाब आणि तो पर्पल ओलो
पर्पल वालो ना, पर्पल वालो सहाशे रुपये,
हा सहाशे आणि हो गुलाब तो
पाचशे रुपये.
पाचशे घेतला हात. आता घेतोय आईची औषध आणि मग घरी घेऊ ना. किती रुपये धरा भावी घ्यायचं
हा जाऊ ते थंय थांबा. तर आता ही बॅग एक गंधर्व घे, एक मी घे.
ते बाकीचं आता मी आणते, शेडमध्ये गाडी लावतोय आणि बाकीचं आम्ही घेऊन येतो.
हो हो चालेल.
छोटा छोटा.
हा हा बाकीचं काय तर घेऊन या, आम्ही हे दोन बॅग घेऊन जातो.
चालेल.
थांब, काय आहे त्याच्यात? हा.
तिथे गेले ती बघा.
तर मंडळी आम्ही जेव बसलो आता इलो कणकवलीवर ना. गंधर्व मनीष, मनीष आज खुश हा, मनीष खुश ना?
Pokemon card.
Pokemon card बघ आठवणीत आणलंय. पप्पा, सिद्धेश आणि अभि आणि स्वीट फॅमिली सर्व आता गेलेत फ्रेश हो का, आता आंघोळ करणार, मग दर्शन घेणार गणपती बाप्पाचा आणि मग ते जेवणार.
कोकण.
आणि आम्ही आता जरा लवकर जेवतो कारण माका जावचा ड्युटीवर आता, त्याच्यामुळे मी आता जेवणार.
चला या जेवायला,
आणि हा अभि बोलवतो आमचं जेव का.
जेवायला या.
काय जेवण स्पेशल? वरण भात आणि चवळीची उसळ आणि खीर, मस्तपैकी खीर आहे बघा, भरपूरशी
वरण भात, चवळीची उसळ आणि खीर.
आज उंदराला खीर, आज उंदराला खीर, आज उंदराला खीर.
केलेली आहे खीर. खीर खाऊ केव्हा सर्वांनी. आज उंदराची खीर केलेली आहे आणि वहिनीनं आज स्पेशल आमच्या मस्त जेवण बनवले ना.
बस.
होय होय मस्त मस्त. मी पण आता जेवणार आणि जाणार ड्युटीवर. जे आमची आलेली आहे, जे झाली आंघोळ? आंघोळ झाली? अरे वा, व्हेरी गुड. भावीची
जरा नाजूक झालेली आहे.
जिया आजारी होता त्याच्यामुळेच पहिल्या दिवशी पहिल्या दिवशीच ते येऊ कावला नाही, त्याच्यामुळे ते आज दिले, नाही तर त्यांची तिकीटं काढलेली होती, पण जिया आजारी असल्यामुळे ते कॅन्सल केल्याने आज दिली ते.
तो सगळ्या कोंबड्या कापून ठेवूया. नाही
चल भावी, जिया भावीची आंघोळ करते आहे, भावी करते आंघोळ. चालेल चालेल, चला आम्ही जेवतो मंडळी, जेव्हा जेव. आणि अभि आमचं मस्त खीर पहिली रेमटा होता, वा मस्त हा खीर वहिनीन बनवल्या ना, त्याच्यामुळे अभि आता आवडीनच खाणार वाटतं.
अरे एक नंबर.
चला जेव्हा जेव. विरवाडी सर्व भरली हा, सर्व इव्हनिंग वॉक करू गेलेत आमचे पोरगे. आणि मस्त आमचा नजारो विरवाडीचो एकदम भारीपैकी
योगी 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 डोंगर इकडे.
डोंगरात.
गाडीचा पण
सुराज
नमस्कार भाऊ. हो पाठी बघ, पद्याच्या पाठी बघ, बघू आता बघ.
पाऊस गेलो आज, सकाळपासून मस्त लागत होता पाऊस, पण आता मस्त सर्व उजाडला, सर्व उघडलो पाऊस, त्याच्यामुळे मस्त वाटतं. तर हे सर्व आमचे मुंबईवाल्यांचे गाडे लागले आहेत आणि सर्वजण इव्हनिंग वॉक करतात आमचे. जरा बांधावर वॉक करतोय आणि मग जाणार घरी. आता आरती आमची, आरती झाल्यानंतर जेवणार. चला बाय. वा भारी आहे ते डान्स. बोल गाण्याचं बोल, काय ते काय ते सांग सांग
उफ उफ ए काय गाणं कुठलं आहे ते?
काय भावी खूप काय
उफ सॉन्ग आहे ते.
<laughs> वा भारी नाचतं भावी.
ए मी मी आणि भावी डान्स करणार आहे.
तर मंडळी आमच्याकडे रेकॉर्ड डान्स गणपती बसवलेले, लहान मुलांचे मोठ्या मुलांचे दोन गट आहेत. त्या लहान मुलांच्या ह्याच्यात भावी, जिया, आमचं मनीष पण नाचणारा, माई, निहार आणि संचिता ना, संचिता पण नाचणारा.
ए मी माझा आणि माझा आणि भावीचा डान्स आहे.
मस्त मजा येणार यंदा. भावी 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 जिया, मी बक्षीस देणार हा तुम्हाला नाच केला.
भावी शिकव मला तू काय ते. ए भावी मला ए माका भावी शिकवणार हा. आणि मी पण हे डान्स करणार.
हा तुला बक्षीस देणार.
हा चल चल चल.
हा
उफ, एक कानाखाली आवाज कशा काय
भावी भावी पप्पा पण नाचले तेव्हा, आम्ही पण नाचलोय भावी, माहिती आहे हनुमान जयंतीला लहान असताना आम्ही केव्हा माहिती आहे हायस्कूलला असताना ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दिवाना.
आम्ही डान्स करायचो हनुमान जयंती ते मंदिराजवळ स्टेज आहे बघ मोठा, तिकडे डान्स करायचे आम्ही.
आता भाई नाचलो आणि त्याच्या मागे आम्ही असे, त्याच्या मागे आम्ही, माहिती आहे.
हा तू आता शिकव. हे माझं आणि चांगलं मी जिया पुढे असणार.
अरे बाहेर समोर पहिल्या राईट साईडला
तर मंडळी आमच्या माझे पुढचे तर मंडळी माझ्या पुढचं व्लॉग पण असेच बघत राहा, कारण पुढच्या व्लॉग मध्ये भावी जिया भाईचो पण डान्स असणारा, मनीष माही गंधर्व आणि संचिताचो पण असणारा डान्स होय ना संचिता?
बापा डान्स करणार.
ओके. तर मंडळी असेच माझे व्लॉग बघत राहा, नवीन नवीन तुमका सर्व दाखवणार मी.
हे चल बेटा आरतीत जाऊया.
तर उद्या आमच्याकडे या फुगडी ती पण मी तुमका दाखवीन, आनंदवाडीची फुगडी या.
हा डान्स फुगडीचो पण प्रोग्राम हा, तो पण तुमका दाखव.
हा
पण तुर्तास आता सर्व मंडळी आरतीसाठी गावात गेलेले आहेत, तर मी आणि विठ्ठल पण आरतीत जातो आता.
गेले तर आम्ही आता चाललो,
चला आम्ही आरती दाखवतो तुमका.
चला. मोरया.
हा दर्शनाची लाईन आहे, पट्ट्यावर लाई आहे, दर्शनाची लाईन आहे.
हे दर्शन घ्यावं व्यवस्थित सर्वांनी. थांबा जरा, आम्ही जरा
ही नाही ही बघ.
हर्षल एकदम भक्तिपूर्ण ह्याच्यात दर्शन घेता. हवा आमका पिल्लू ते.
ही कोणी गेली? पंकू भया.
चला आता पुढच्या घरी.
हे बाय
पाय बघा कसं ह्या झालेला वळगुळी झालेला सर्व. ते आरती सुरू पण केले नाही आम्ही होते.
तो बाहेर असा.
हे नाली आहे आणि हे आरती सुरू करतो.
अजून बाहेर आहे.
हे खंयची नारळ होय.
कोणी लाजे घातले
हे भारी तळ केलं इकडे.
कोणी कोणी लाजे घातले?
पाय धुवा आणि आत चला.